अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नागाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीमध्ये 50% सवलत देण्यात आली. याबाबत विरोधी गटाने या मागणीचे निवेदन लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांना देताच त्यांनी 50% सवलतीची घोषणा केली. मात्र दरवर्षी नित्यनियमाने फाळा भरणाऱ्या नागरिकांची पदरी निराशाच पडली. पण यामुळे थकबाकी असलेला 1 कोटी 68 लाख रुपयांची थकबाकी मात्र कमी होणार आहे. शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामुळे शासन आता गावांच्या समृद्धीसाठी प्रयत्न करीत आहे. गाव विकासासाठी अडथळा ठरत असलेल्या करवसुलीमध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय घेतल्याने मागील थकबाकी लवकरच जमा होणार आहे. नागाव ग्रामपंचायतीची आजवरची थकबाकी 1 कोटी 68 लाख रुपये आहे. या 50% सवलतीमुळे थकबाकी वसूल होऊन गावच्या विकासास चालना मिळणार आहे. तर त्याचबरोबर नागरिकांचा आर्थिक फायदा होणार असल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणावर या सवलतीचा फायदा घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यामध्ये सन 2025 ते 26 या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेचा कर भरल्यानंतर 2025 पूर्वीच्या एकूण थकबाकीचा 50% सवलत मिळणार आहे. ग्रामपंचायत विरोधी गटाकडून याबाबत ग्रामपंचायतीस निवेदन देताच त्यांनी ग्रामसभेत प्रस्ताव मांडून एकमताने निर्णय देण्यात आला. यामध्ये यावेळी निवेदन देताना माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, विजय पाटील, किरण मिठारी, प्रकाश पवार, उमेश भोसले, किशोर शिंगे, संजीव सावंत, भीमराव खाडे, गंगाराम नागावकर आदीसह उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.